नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये एकोणीस डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने गुजरात जायंट संघावर एकोणसाठ तेवीस असा तब्बल छत्तीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून गगन गौडा एकोणीस रेड पॉईंट, भवानी राजपूत दहा रेड आणि एक टॅकल पॉईंट, सुमित सांगवान पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून जितेंद्र यादव एक रेड आणि पाच टॅकल पॉईंट, गुमान सिंग सात रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये गगन गौडा हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच आशु सिंग हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात यु मुंबा संघाने पटना पायरेट्स संघावर त्रेचाळीस सदतीस असा अवघ्या सहा गुणांनी विजय मिळवला. यु मुंबा संघाकडून अजित चौहान पंधरा रेड पॉईंट, सुनील कुमार पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून देवांग दलाल बारा रेड पॉईंट, शुभम शिंदे चार टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये अजित चौहान हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच सुनील कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.